काय अनुभव आहे का, नव्याने जॉईन आहेत आपल्या गोल्डन स्टार फॅमिली सोबत, त्यांचा परिचय घेऊया. One minute. Yes, Kshitija madam unmute करायचंय आणि आपला परिचय द्यायचा आहे संपूर्ण गोल्डन स्टार फॅमिलीला.
ओके, मी क्षितिजा रामदासी नळदुर्गकर. मी ऍक्च्युली आता तीन दिवसच झाले जॉईन होऊन मला आणि आता नवीनच हे आहे.
ओके,
आता या सगळ्यांना सॉरी सॉरी
कोणी इन्व्हाइट केलंय आपल्याला क्षितिजा मॅडम? कोणी इन्व्हाइट केलंय आपल्याला या ठिकाणी?
मला मिस्टर मनीष जाधव,
ओके, आणि कुठून बोलताय आपण?
Chhatrapati Sambhajinagar.
Yes yes yes. By background काय करता क्षितिजा मॅडम आपण?
अ, मी का मी एच आर मध्ये आहे कंपनीमध्ये.
ओके, एच आर डिपार्टमेंटला वर्क करताय रिक्रुटमेंट करण्यासाठी. ओके, तर
नाही, पेरोल मध्ये.
पेरोल मध्ये काम करताय. ओके, तर येस, खूप खूप अभिनंदन. कशासाठी जॉईन करण्याचा निर्णय घेताय या ठिकाणी?
ऍक्च्युली माझं वेट गेन खूप झालेलं आहे आणि ते आता जे व्हिजिबल होत होतं आणि माझं चाललंच होतं की आता वेट लॉस साठी काय करावं आपण.
Yes,
अं, मग आम्ही मी डाएट करत होते घरच्या घरी, जे साल भाकरी खाणं वगैरे जे इनिशियली आपल्याला माहित असतं ते.
okay, yes
त्याच्यानंतर मला मिस्टर मनीष जाधव भेटले अचानकपणे आणि त्यांनी मला सांगितलं की आमचे असे प्रोग्राम्स असतात, तुम्ही जॉईन व्हा.
yes,
मी जॉईन झाले. त्याच्यानंतर मला जे याच्यातलं एक अं, हे सक्सेस दिसला की नाही, म्हणजे एवढे सगळेजण वर्कआउट इतके व्यवस्थितरित्या आणि इतकं पॉवरफुल पद्धतीनं करतात, त्याच्यामुळे मला ह्याच्यात आता आशा निर्माण झाली की आता माझं पण वेट लॉस लवकरात लवकर होईल. इतके लोकांची.
okay. म्हणजे आपल्याला अनुभव पाहून आणि या ठिकाणच्या दोन तीन दिवसामध्ये तुम्ही जे पाहताय यातून तुम्हाला जाणवते की यस, आपलंही होऊ शकतं, एवढे सारे लोकांचं होऊ शकतंय तर, आणि एक चांगली कम्युनिटी आहे की इथं काहीतरी एक चांगलं शिकवलं जातंय बाबा, एक लाईफस्टाईल कशी चेंज करायची आपण.
Exactly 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 this is lifestyle discipline is the important.
Yes yes yes. आणि मला एक सांगा, किती केजी फॅट वाढलेलं आहे आता सध्या, किती वेट आहे?
माझं स- अं, सध्या एटी के जी वेट आहे आणि एटी के जी ऐंशी ऐंशी.
एटी केजी. हाईट किती आहे? येस, हाईट किती आहे?
हाईट पाच फूट सहा इंच आहे माझी.
ओके, तर नियर अबाउट सिक्स्टी ते सिक्स्टी फाईव्हच्या रेंजमध्ये आपलं वेट पाहिजे. कधी होतं बरं हे सिक्स्टी ते सिक्स्टी फाईव्हच्या रेंजमध्ये?
Before delivery.
Before delivery. किती वर्ष झाले?
आठ.
आठ वर्ष झाले.
हम्म.
तर आवडेल एक आठ वर्षांनी पाठीमागे आयुष्य जगायला जाऊन?
अर्थात अर्थात.
खूप खूप अभिनंदन. अगोदर काय म्हणजे तुम्ही ऑलरेडी करत होता थोडंसं डाएट वगैरे, जसं घरात आपल्याला रेग्युलर माहित आहे.
म्हणजे मी हा थोडंफार डाएट करायचे, पण ते पण कसं व्हायचं, कन्सिस्टंट नाही व्हायचं. दोन तीन दिवस व्हायचं आणि वॉकिंग पण केलेले मी मध्ये एक दीड महिना, त्याच्यानंतर पुन्हा बंद पडलं. एक पावसाळा सुरू झाला, बंद पडलं, ते बंद पडलं. असं होत आहे, म्हणजे कन्सिस्टन्सी नव्हती राहत त्याच्यामध्ये.
तर आता या ठिकाणी वाटतं का क्षितिजा मॅडम काहीतरी होऊ शकतं या दिवसामध्ये तुम्ही पाहताय याच्यामध्ये?
आणि हो हो ह्या सगळ्यांचे अनुभव ऐकले ना तर आता तर पॉझिटिव्ह फील होतं आणि आता विश्वास बसलेला आहे की आपलं पण आता कमी होईल.
येस. तर यासाठी आपल्या कोचचं योग्य मार्गदर्शन घ्या, मनीष सरांचं, आणि त्या माध्यमातून आपला सकस संतुलित आहार चं नियोजन करून घ्या प्रॉपरली. आणि
हो हो.
जर हे व्यवस्थित पद्धतीने आणि तुम्ही म्हणताय त्याच पद्धतीने, कसं त्याला कन्सिस्टन्सी, सातत्य खूप महत्वाचं आहे या प्रत्येक गोष्टीमध्ये, आणि ते जर आपण करत गेलो तर नक्की आपल्याला त्याचा बेनिफिट हंड्रेड पर्सेंट भेटू शकतो. त्यासाठी तुमचं खूप खूप welcome आहे, स्वागत आहे या गोल्डन स्टार फॅमिलीमध्ये.
धन्यवाद धन्यवाद.
येस, आणि आपला इंट्रोडक्शन दिलं, आपल्याशी बोलून खूप छान वाटलं. Thank you आणि Welcome आहे गोल्डन स्टार फॅमिलीमध्ये.
आम्हाला पण खूप छान. Thank you.